तर बदलापुरातही जोरदार पाऊस पडतोय आणि या पावसामुळे रेल्वे रुळाखालील भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. त्यामुळे आता पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्याचा मार्ग बंद करण्यात आलाय. हा मार्ग बंद झाल्याने आता बदलापूरकरांना मोठा वळसा घालून सावरकर उड्डाण पुलावरून ये जा करावी लागते. विशेष म्हणजे या भुयारी मार्गात पाणी साचलेलं असताना देखील काही दुचाकी आणि कार चालकांना जीव धोक्यात घालून आपल्या गाड्या भुयारी मार्गात टाकण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी. त्यामुळे गाड्या अडकून दुर्घटना होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. बदलापूरमधली ही दृश्य आहेत. बदलापूरचा जो भुयारी मार्ग आहे रेल्वे खालचा, तिथे आता पाणी साचले, त्यामुळे बदलापूरकरांना अख्खा वळसा घालून जावं लागतंय. मात्र अशी काही माणसं आहेत जी या साचलेल्या पाण्यातून देखील मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत. मात्र तरीही गाडी बंद पडून काही दुर्घटना होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मुंबईनंतर आता पुणे शहराला देखील मान्सून पूर्व पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटामुळे झालेल्या पावसामुळे आता पुणे शहरातील अनेक भागात पाणी साचलंय. Nanded सिटी, शिवणे आणि शिवाजीनगर तसंच कोर्ट परिसरात पाणी साचल्याचं बघायला मिळतंय. मुंबईतही पाऊस मिळतोय तसंच पुण्यातही पाऊस मिळतोय. आपण ही तीन दृश्य पाहतोय. शिवाजीनगर, Nanded सिटी आणि शिवणे या परिसरात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मान्सून पूर्व हा पाऊस आहे, मात्र या मान्सून पूर्व पावसातही अनेक सखल भागात पाणी साचलंय. तर रायगडमधील माथेरानमध्ये देखील जोरदार पाऊस पडतोय. मेघगर्जनेसह आणि वादळी वाऱ्यासह हा पावसाने हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झालाय, त्यामुळे अनेक व्यावसायिकांना याचा फटका बसतोय. उन्हाळ्यात पावसानं हजेरी लावल्याने जांभूळ, करवंद आणि आंब्याचं देखील मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आदिवासींच्या रोजगाराला फटका बसलाय. माथेरानमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. तर नवी मुंबईतही जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सायन पनवेल महामार्गावरती आता पावसामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. खारघर, बेलापूरमध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे नागरिकांची धावपळ सुरू आहे. नवी मुंबईमध्ये आता पावसानं झोडपून काढले आणि महामार्गावरती पाणी साचलंय. मान्सून पूर्व हा पाऊस आहे आणि या पावसानंच आता मुंबई, पुणे, रायगड, गोवा या सगळ्याच जिल्ह्यांना झोडपून काढलंय. नवी मुंबईचे दृश्य आहेत. सायन पनवेल महामार्गावर आता या पावसामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. ही वेळ असते घरी जाण्याची, नागरिक काम करून घरी जातात, मात्र अशा वेळेला अचानक जोरदार पाऊस आल्यामुळे तसंच महामार्गावर पाणी साचल्यामुळे आता या नागरिकांना मोठी कसरत करून घर गाठावं लागतंय.
तर या मुसळधार पावसामुळे आता कोकण रेल्वेला देखील मोठा फटका बसलाय. वेरवली विलवडे स्टेशन दरम्यान आता दरड कोसळली आहे. या दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेच्या वाहतुकीवर आता परिणाम झालाय. रेल्वे गाड्या थांबवून दरड हटवण्याचं काम सुरू आहे. वेरवली विलवडे स्टेशन दरम्यान ही दरड कोसळली आहे आणि आता ही दरड हलवण्याचं आणि तिथून काढण्याचं काम केलं जात आहे. मात्र ही दरड कोसळल्यामुळे आता कोकण रेल्वेच्या वेळापत्रकाला मोठा फटका बसलाय. यामुळे सगळ्याच गाड्या आता उशिरानं सुरू आहेत. ब्रेकनंतरची बातमी आहे नाशिकमधून. नाशिक शहर आणि परिसरात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. आज देखील शहरात पावसानं हजेरी लावली, त्यामुळे नागरिकांची धावपळ सुरू आहे. पावसामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी देखील साचलंय, तर काही ठिकाणी झाडं उन्मळून पडल्यानं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय.